पाहा किती छान सुंदर ते ध्यान, पाहा किती छान सुंदर ते ध्यान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. एवढ्याशा मूर्तीची ऐकावी कीर्ती, एवढ्याशा मूर्तीची ऐकावी कीर्ती, कालियाच्या डोईवरी नाचे जगजेठी, कालियाच्या डोईवरी नाचे जगजेठी. विष हे पाणी अमृता समान, विष हे पाणी अमृता समान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पाहा किती छान सुंदर ते ध्यान, पाहा किती छान सुंदर ते ध्यान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. गवड्याच्या मुलासंगे चारीतसे धेनू, गवड्याच्या मुलासंगे चारीतसे धेनू, धेनू राखीता वाजवितसे वेणू, धेनू राखीता वाजवितसे वेणू, वेणूच्या नादाने सारे डोले रान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. कृष्णाच्या नादाने राधा झाली वेडी, कृष्णाच्या नादाने राधा झाली वेडी, लावली सबाई हिला संसाराची गोडी, लाविली सबाई हिला संसाराची गोडी. एका जनार्दनी राधा बोले श्याम, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पाहा किती छान सुंदर ते ध्यान, पाहा किती छान सुंदर ते ध्यान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान.